राम राम शेतकरी मित्रांनो, आता पावसाळा संपला आहे, सोडणं चालू झालेलं आहे. आता समजा आता नवीन जे रबीचे पिकं लागवड करायची आहे त्यांच्यासाठी आता खास करून नियोजन. आता हे जो जुलैपासून भरून ठेवलेलं होतं हे आता पूर्ण खाली करण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये काही वेगवेगळे आपण ज्या काही निविष्ठा बनवतो त्या पद्धतीने कसे कलर आतमध्ये झालेले आहेत जास्त दिवसामुळे, हे आता समोर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर शेतकरी मित्रांनो बघा, याच्यामध्ये वेगळंच हे बॅरल आपण धुवून घेतलं, पूर्ण तपकिरी कलरचे होतं. हे एक दिवस अगोदर सोललेलं होतं, याचं बुरसट होतं. आता याचं कधी बघितलं तर डायरेक्ट रक्तासारखं आहे. हे बघा, जसं वेगवेगळ्या पद्धतीचे जसं आपण निविष्ठा बनवतो, जसं काही असं वाटतंय की रक्त आहे, म्हणजे गांडुळांना पण रक्त असेल बुवा असा अंदाज. आपण काही इतके मोठे तज्ज्ञ नाही आहेत, पण असा अंदाज काढतोय. बघा, थोडंसं टाकलं पूर्ण कलर होऊन गेलेला आहे. हे जो आपण दगड्यांचं सगळं काही टाकलेलं आहे याच्यामध्ये पूर्ण द काळी काळ्या दगडी कोळसा पण आहे, हे सोडलेलं आहे, कालच सोडून दिलेलं होतं. त्याच्यानंतर थोडं पाणी टाकून दिलेलं होतं जेणेकरून हे कोरडं नको राहायला पाहिजे. आता हे सोडणं चालू झालेलं आहे. आता हे बॅरल आपण बघा, आता यामध्ये जे काही घाण पडलेली असते याच्यामुळे आपले जीवाणूंची प्रक्रिया बदलत असते. त्यामुळे आपण आता प्रत्येकानं पावसाळा संपलेला आहे, नवीन रिचार्ज करून घ्या. म्हणजे हे जे जुनं आहे हे साफसफाई करून घ्या, यामध्ये पाणी भरा. नवीन ज्या शेतकऱ्यांना तांदूळ, गूळ, जाडमीठ, बटाटे सर्व काही ऑल इन वन करून त्यापासून निविष्ट त्यापासून मदर कल्चर तयार करता येतं आहे. जीवाणू कल्चर आता तेच तयार करताय. मी ते तरी मी तरी आता सध्या गुळ आणत नाही आहे, या पिठांवरच तयार करतो आहे आणि चांगले तयार होते, रिझल्टही चांगले भेटत आहेत. फ्रेश करून घ्या जेणेकरून चांगले रिझल्ट भेटतील. शेतकरी मित्रांनो, हे जो आपण दाखवतो आहे हे आपण हकीकतमध्ये दोन हजार सतरापासून वापर करून आपल्याला जे काही बेनिफिट भेटत गेलेलं आहे, जसं जसं आपण जीवाणू कल्चर बदलत गेलो तसे तसे रिझल्ट भेटत आहेत, तसं आपण शेतकऱ्यांपर्यंत हे पोचवतो आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला फायदा होणे हे महत्त्वाचे आहे. जमीन सुपीक करून उत्पन्न कसं येईल हे पाहणं महत्त्वाचे आहे. आणि विशेष म्हणजे रासायनिकवरचा खर्च भरपूरच कमी होतो आहे. आता आपण नाही म्हटलं तरी बी आपण समजा दहा वीस जास्तीत जास्त दहा किलो पंधरा किलो एक एकरला देऊनसुद्धा आपण उत्पन्न घेतो आहे, हे दाखवतो आहे, हकीकत दाखवतो आहे. आणि आपण टाकतो वेगळं, दाखवतो वेगळं, तसं काहीच करत नाही. आपण जे समोर आहे तेच दाखवतो. कोणी नाव ठेवलं तर ठेवू द्या, आपल्याला काही घेणं देणं नाही कोणाशी.